नमस्कार मित्र, सासरवाडी लाल तू आणि दाजीने आणलंय मला आता खेकडा धरायला. आपण एका आयुष्यात खेकडा धरेल नाही आणि दाजी सांगता चला तुम्हाला काय करायचं आम्हाला जोडी चला खेकडा धरायला. त्यासाठी मित्र आला खेकडा धरायला आलो आम्ही, पण गाडीच किली काढली की नाही तेवढा ध्यानात नाही. त्या माल गाडीच किली हेरून मित्र, गाडीच किल्ली नाही काढेल. तर मित्र गाडीच किल्ली काढायची विसरून गेलो तू. चलो आपण राची याला इकडं गाडी केली लॉक मित्र. आता इकडे रा इकडं धरा नाही मित्र, तिकडे काही दिसणार नाही आपल्याला आता. ते दाजी येरा ते तिकडे गेला भाऊ आणि मा एकटाच इकडं बादलीची धरणा वेला मित्र, मन्याड धरण. आता येरतू खेकडा गवसता नाही गवसता. ये देखो आवडं पाण्याला पार करीत जायचं मित्र, इकडं पाण्याला पार करीत करीत जायचंय. पाय वल्लाव करायचं ब्या वाटरल्या. आपली गँग गेली तिकडं मोर. चला तर मार ना एखादी,
मरतच नाही तर.
ती काय तिथे आहे ना,
हा ब्रदर ना आता.
मार मार चालिको. काय झालं रे?
<laughs>
धरली का नाही? खडका वापट ना हो, उसको तो मर्डर कर दिया. नहीं मैं तिथे आहे.
कोणी केली?
खूप जाऊ माझी इच्छा.
माझी.
नाही, माझी बारीक आहे ना.
देखा मित्र, खेकडा धरायचा जुगाड. आता बेंडकी मारली आणि तिला आता काय करायला काय नको.
हा हा, खेकडा दे का तुम्हाला? काय पाहुणे इकडे खेकडा दे गेला.
हे दोरा दे ना.
आम्हाला हे जुगाड दाखवतो ना जोडीदारांना मित्र, असा जुगाड करायला बरं का येते का
दोरा तुझा नाही. ए दोरा माझाच नाही, तुझा कसं आहे?
खेकडा धरायला. ह्यो आमचा भाऊबंद याला लय माहिती आहे खेकडा धरायची, या काही जुगाड करीतो खतरो खिलाडी.
ते दे का ते त्या खेकडा आहे.
ते दे, दे, खेकडा आहे.
कुठं? हा दे का मित्र खेकड कसलाय
कुठचा?
हे दे का, याच खेकडाचा ते दे का काला प्युअर काला खेकडा आहे, पण त्या लपला.
इकडे आता खेकडा दे का तुम्हाला?
आता ह्यो घेतला दोरा. तर ते बांधायची ती दोरे ना ती आज पूजन करा ना रे आणलं.
हा.
इकडं आता जुगाड करायचं आणि खेकडा धरायला आपल्याला. पती तिथे निघून पळाली.
कुठं पडली?
जवळ.
चाला तिथे जितीच आहे का रे?
नाही.
बाबांचा सगळं काही माहित आहे भो, बेंडक्या धरायच्या आणि खेकडा धरायची यार, लईच खत्री हो. आवडं मच्छर आहे मित्र, भेट डायरेक्ट नाका तोंडात जाऊ राहिलं सगळं.
आण ना बरं.
देखा गड्यान काय केलंय, खेकड धरली बारीक पिल्लू आणि त्याचाच अर्धा भाग कतरून घेतलाय आणि तो बांधलाय दोऱ्याला ना. आता खेकडा ना खेकड आणायची धरून.
आहे की.
ये काय रे तिच्या मायला चला, ये क्या है बोलते उसको? हे इधर खेकड़ मामा है ना, उधर देखना कैसा है बड़ा. ये काय रे रे ये जित्रा नाही बा, काय जित्रा बाई सांग ना करण्या.
वांबाट.
असं राहतं ते मित्र. देखा हे काय वांबाट बोलता सांगता याला कोटर रे. हे देखा मित्र, हे वांबाट आहे. हे देखो कैसा है वो. हे चायला त्याले फास्ट पळा धरे वांबाट बाबा. यो येत आहे यो. अरे खतरनाक दिसत त्या तिच्या आला. अरे लय मोकार फास्टर चॅम्पियन गडी तो. मित्र आतापर्यंत आम्हाला दोन खेकडा बसल्या. आलो आता इकडं थोडा खोल पाणी येत, आम्ही सांडव्यात आहात. ते सांडव्या सांडव्यान चाललो. ते रान सांडव्यावर भरणा शेवाळ येईल आहे, घसडून पडायचं ब्या वाटरलं आहे. त्यात थोडा खोल पाणी आहे, पण गड्यान मस्त जुगाड करेल आहे काठीले बेडका बिडका बांधून.
बरं. धर धर धर.
पिछाडला तर डायरेक्ट पायानं दाबला भाऊ. चिकदर लय जोरात आलता त्या काय रे. चालेल भैया, खरीच करून माहित आहे बरं का. आयला डेंजर माणूस आहे यो. तिकडं लईच भयान खेकडा धरीत वाहतो का बा घरात आहे. हो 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 हो, थेट खाली या काय रे, ते आपण लई पळाल. भेटला भेटला. अच्छा काय ते लय चिमका सारख्या लटकते रे हो. आयले याला चांगली आयडिया माहित आहे बाई.
तुला कोण शिकवली त्या याची?
कोणची? आम दिवसा धरतो.
असंच या.
हा.
आम्ही सकाळपासून प्लॅन करून राहिलो तू आज अशाच धरायच्या.
हो का?
काल लई पळाल्या त्या.
ह्याच पाहिल्या त्या काल.
काल येलो होतो तुम्ही?
हा.
आज मग रागा रागा माझी आयडिया काढली,
<laughs> ती सक्सेस झाली.
ती सक्सेस होऊन गेली.
काल एक तर झोंबडच पळाले ते त्या शिंगड्यात सोडून.
काल मग बोलला झालं बा तुम्ही?
नाही,
नाही, अशाच धरल्या त्या.
मग अशाच धरले का?
काल आम्ही पाण्यात गेलोच नव्हतो.
फक्त आवडे का कराने बांधली नव्हती.
कुठं आहे ती? हा घेऊ जर.
वरती तिथे काय मोरा
कुठं आहे?
तिथे पण
हा
पकड गयो आता.
थांब थोडं वर येऊन देतील मग जर रे.
काल तर आहे तर पाण्यातच होती ना कुणी काय धडेल पण धडकेल नव्हती.
देखा मित्रा हो, भलती मटी शिकार धरली आम्ही भाऊ. जास्त बोलाय नाही लागत मित्र, पळून जाते ते.
माझा हात दुखू राहिला त्याचा. काल झोंबेल,
हा
काल झोंबेल दुखू राहिला.
हा का? काल येलो होतं गडी, काल झोमल्या त्यांच्या हाताला काही.
आज काची सोडतो.
<laughs> आज डबल यायला फुल तयारी करून आज नाही सोडणार गडी.
देखलाय का?
इसको बोलते खेकड पकडणारे. हायला नात करती का नात करती येड काय रे?
जास्त खाली आहे.
काठी गेली पडून भाऊ मित्राव खाली. काय रे
काय गेले?
मग काठी आणाय जायची? बेंडकी बांधेल, काठी गेली खाली पडून. येत आहे सांडवा चालू आहे मित्र, येते का ना पाणी कसा धोकात सांडव्यातून नीटून खाली काठी पडून गेली ते तिकडं त्यांचीवाली. काडी नाही साथ दिली सोडून मित्र, ते काडी गेली मोडून. आणि आता डबल काडी गवसायला आलो इकडं डोंगरात. इकडे जंगल आहे, ते जंगलात आता काडी गवसायला आलो आम्ही. मान करण यायचा करण भैया यार काय अवकळ आहे भाऊ. काडी ना दिली तुम चांगली काडी घ्यायची रे, तेवढी पुरण का आपरी
मग लांब घ्या.
लांबी चांगली रन ना मग. हेट आहे रे घाणेरी का नाही लळीचा का झाड हेट घाणेरा हेर भलती मोठी.
हा, जमत.
म्हणजे काय ठिकाणी ऋषी आहे देखा समजा. इकडं फॉरेस्ट जंगलात आलो मित्र. ही वर एक भारी ही बारीक मोडता येईल का?
वाचली वाचली.
हा मग लय मच्छर आहे त्या. हे काय मग आळूच आहे जसा. चलो बसली मित्र काडी आता आम्हाला चालू डबल मिशन पूर्ण करायला. दोघ जण गेला तिकडं खेकडा धरायला. काडी मोडून गेली ती डबल आता घेऊन आलो आम्ही. डबल गेला गडे आता तिकडं खेकडा धरायला. मा आता नाही, मला लय जीव आलाय. मग आता बसतो एक जागी मित्र, त्यांना म्हण जातो मी धरा खेकडा. तर व्हिडिओ द्या का पूर्ण मित्र हो, तुम्हाला खेकडाची व्हिडिओ दाखवतो. केवढं खेकडा धरता बरगडी मग तुम्हाला दाखवतो. हा तिकडं जायला मित्र होते खेकडा धरायला. आता ते आल्या होता. गुड नाईट मित्र. तर निजतो त्यांना. तर ते आल्यावर मग तुम्हाला सांगेल किती खेकडा आणता काय. देखा मित्र कडे बू धरल्या. याच्यात मध्ये ना अरे मच्छर लय अरे पाराशी बागुड्या ना. हे देखा मित्र हो, एक तासात 7-8 10 खेकडा धरल्या कबू अरे 10-15 वा. तर चला मित्र, भेटू नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत बाय बाय मित्र. आजचा व्हिडिओ संपून टाकतो.